आत्ताची करंट एनर्जीज तुमच्या काय आहेत त्या चेक करूया आपण. जेही माझे व्ह्युअर्स आहेत, जेही मला बघताय, ते आत्ता सध्या कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत, कोणत्या कंडिशनमध्ये आहेत, प्लीज प्रोव्हाइड this message. आत्ता सध्याची तुमची करंट एनर्जीज काय आहेत ते आपण चेक करूया. ओके, सध्या कोणत्या थॉटमध्ये आहात, कोणत्या विचारामध्ये आहात? जेही माझे व्ह्युअर्स आहेत ते आत्ता सध्या कोणत्या थॉटमध्ये आहात किंवा आत्ता सध्याची त्यांची करंट एनर्जीज काय आहेत, प्लीज प्रोव्हाइड this message. बघूया. बापरे, the world energy. Okay, बॉटमची एनर्जी the वर्ल्डचे, राईट? ओके, आत्ता सध्या बघा, ज्यांच्याशी मॅसेज रेझोनेट होईल त्यांनीच हे मेसेज घ्या. ओके, फायनान्शियली पण चांगले येतात आहे कार्ड, तीन कार्ड चांगले आलेत फायनान्शियली. ओके, बॅलन्स आता करायचं चाललं आहे, बॅलन्स बरोबर होतं आहे आणि तुम्ही धाडशी खूप आहात. ओके, तुम्हाला समजतंय की किंवा तुम्हाला आता समजायला लागले लाईफचा पर्पज काय आहे तुमचा, राईट? तुम्हाला काय करायचं आहे किंवा तुम तुम्ही एका स्पिरिच्युअलिटीकडे पण आहात किंवा अध्यात्मामध्ये तुम्ही गेलेला आहात किंवा त्या गोष्टीकडे थोडंसं आता तुमचं लक्ष चाललं आहे. ओके, तुम्हाला तुमच्या लाईफचा पर्पज समजतोय. मग तो पर्पज कोणताही असू शकतो, कोणत्याही एका एजमध्ये कोणताही तुमच्या लाईफचा पर्पज असू शकतो, राईट? आत्ता सध्याची ही एनर्जी आहे तुमची. Okay, current energy. काही गोष्टी एंड करताय तुम्ही किंवा तुमच्यासाठी इनफ झालेत त्या गोष्टी एंडिंग करताय तुम्ही. न्यू बिगनिंग व्हावी असं तुम्हाला वाटतंय, न्यू बिगनिंग येते पण तुमच्या लाईफमध्ये. The the star आणि डेथचं कार्ड येते. Okay, the empress. Okay, balance करताय. एंजलिक किंवा डिवाईननी पण ब्लेस्ड आहात तुम्ही किंवा ज्याही इष्टदेवतेंना तुम्ही मानता त्यांच्याकडून पूर्णपणे ब्लेसिंग आहेत तुम्हाला, राईट? तुम्हाला ब्लेसिंग मिळतात आणि तुम्ही जेही काय करताय ना त्याच्यामुळे तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. ओके, तुमचं रिलेशन असू दे किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये असू दे, तुम्हाला डेफिनेटली सक्सेस मिळतं आहे. काहींची अशी एनर्जी आहे का जिथं तुमचा हार्टब्रेक झाला आहे? काहींची अशी एनर्जीज असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. काहींची अशी एनर्जीज आहेत जिथं हार्टब्रेक झाला आहे. ओके, हा हार्टब्रेक म्हणजे असं नाही की कुठल्या वेगळ्या गोष्टीसाठी. हा हार्टब्रेक कधी कधी आपल्या माणसांकडून होतो, राईट? हा हा जेव्हा एक हार्टब्रेकचं कार्ड येतं त्यावेळेला तुम्ही अनेक गोष्टींकडून दुखावले गेलेला असता, ओके? तुम्हा तुम्ही त्रासलेला असता त्या गोष्टींमध्ये, तोच तोच विचार असतो तुमच्या डोक्यामध्ये आणि म्हणतो ना एक मनाला अशी एक दुखापत होते किंवा अशी एक जखम होते ज्याचं ब ज्याला जे भरून काढणं पण खूप कठीण असते. अशी काही काहींची सिच्युएशन इथं असू शकते, राईट? आणि खूप स्ट्रेसफुल लाईफ चालल्या काही काहींचे, ओके? करंट एनर्जीच इथे येतात आहे. काही काहींची लाईफ खूप स्ट्रेसफुल चाललेलं आहे, राईट? एकट्यावर सगळं बर्डन येतं आहे, सगळ्या एकट्याने गोष्टी हँडल करायच्या किंवा म्हणतो ना आपल्या परिवारामध्ये आपणच स्वतः त्या गोष्टींना सगळ्यांना हँडल करून पुढे चालायचं, त्याबरोबर मानसिक लेवलवर थोडासा त्रास होतो. अशा काही सिच्युएशन होतात, सगळ्या बाजूने आपण थोडंसं दुखावले पण जातो, तरीही तुम्ही प्रयत्न करताय तुमच्या लाईफमध्ये, राईट? सगळं व्यवस्थित आणि सगळं ठीक करण्याचा. जरी बर्डन आहे आणि जरी स्ट्रेस आहे तुमच्या डोक्याला किंवा तुमच्या मानसिक लेवलवर थोडंसं तुम्ही झालेला, तरी पण तुम्ही प्रयत्न करतात की जे जितक्या गोष्टी छान करता येईल किंवा जितक्या गोष्टी व्यवस्थित जमवून घेता येईल तितकं तुम्ही करताय. तुमचं काम प्लस तुमचं फॅमिली हे दोन्ही गोष्टी तुम्ही डेफिनेटली समल सम सांभाळताय, प्लस त्याच्यामध्ये बॅलन्स करताय, राईट? बॅलन्स करण्याचा प्रयत्न करताय. डिवाइनली ब्लेस्ड पण आहात तुम्ही. डिवाईनची आणि एन एंजलची तुम्हाला भरपूर मदत आहे. मी तर तुम्हाला म्हणेल की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लेसिंग खूप आहे तुम्हाला. कोणीतरी अशी एखादी शक्ती आहे ज्याची ब्लेसिंग आहे. कधी कधी म्हणतो ना माणूस एवढा हारला तरी पण तो उभा कसा राहतो, तर ब्लेसिंग असतात त्याच्यामागे. अशा काही ब्लेसिंग आहेत तुमच्या मागे, ओके? अशा ब्लेसिंग आहेत, त्याच्यामुळे तुम्ही स्ट्रॉंगली परत एकदा त्या गोष्टीसाठी, त्या सिच्युएशनसाठी परत एकदा उभं राहतात, राईट? इथं मला एनर्जीच धनु राशीसाठी स्ट्रॉंग दिसते, राईट? धनुरास, कुंभरास, कुंभरास, धनुरास, कन्या, लिब्रा, तुळारास यांच्यासाठी स्ट्रॉंगली मेसेज येतोय हा, ओके? ह्या राशींसाठी स्ट्रॉंगली मेसेज येतोय. तुमच्याशी मेसेज रेझोनेट झाला तर मला कमेंट बॉक्समध्ये द लव्हरचं कार्ड आहे ते मी का काढले कार्ड सांगते. ॲक्च्युली जेव्हा मी बॉटमची एनर्जी चेक करते ते मी परत कार्ड शक्यतो काढत नाही, पण हार्टब्रेकचं कार्ड आल्यामुळे मला थोडंसं थोडं सिच्युएशनही वाटले. तर द लव्हरचं कार्ड आले तर मला असं वाटतंय थोडंसं लव्हविषयी मेसेज आहे किंवा रिलेशनमध्ये काही काहींचा असा प्रॉब्लेम झालेला असेल किंवा डिस्टन्स आहे काही गोष्टींचा, त्याच्यामुळे, ओके.
The लवरचं कार्ड हे पण सांगतं की चूज करताना किंवा निवडताना किंवा विचार करताना सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा, राईट? घाई गडबडीत कोणत्या गोष्टी करू नका, कारण एकदा पुढं घेतलेलं पाऊल मागं घेता येत नाही. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी विचार करून करा. घाई गडबडीत जितक्या नाही करता येईल तितक्या करा, तोच प्रॉब्लेम होतो. काही गोष्टी आपल्या लाईफमध्ये अशा होतात ना की घाई गडबडीत निर्णय घेतो आणि डेफिनेटली तो चुकतो. त्याच्यामुळे असं काही करू नका. जोही निर्णय घ्याल व्यवस्थित करा. तुमचा लाईफ पार्टनर चूज करायचा असेल किंवा तुमच्या लाईफ पार्ट लाईफ पार्टनरविषयी काही माहिती तुम्हालाही करायची असेल किंवा ट्रस्ट पण असू दे, सगळ्या गोष्टी म्हणतो ना, सगळ्या गोष्टी बघून व्यवस्थित हे करा, कारण परत ती गोष्ट सुधारण्यासाठी खूप टाईम जातो. ओके, हार्टब्रेकचं कार्ड आलं, त्याच्यासाठी मी जरा चेक केलं तर द लवरचं कार्ड डेफिनेटली आलंच, काय हरकत नाही आहे. मेसेज क्लिअर झालं आहे आपल्यासाठी. आत्ताची सध्याची तुमची ही करंट एनर्जीज आहेत, आत्ता सध्या तुम्ही ह्या करंट एनर्जीजमध्ये आहात, राईट? एंजलचा मेसेज चेक करूया. एंजल काय सांगतात आहे मेसेज बघूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत ते सध्या आत्ता कोणत्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत प्लीज. जे माझे व्ह्युअर्स आहेत ते आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत बघूया. तुमच्यासाठी एंजलचा काय मेसेज येतोय. Angel please provide this message. माझे जे व्ह्युअर्स आहेत तर ओके, बॉटमची एनर्जी पण चेक करूया आपण. अबंडन्स, अरे वा, अनलाइकली. ओके, अबंडन्स येते बॉटमची energy, right? Big happy and changes. तुमच्या लाईफमध्ये काहीतरी मोठं येतं आहे, काहीतरी बिग येतं आहे, काहीतरी असा चेंज येतो आहे जो कदाचित तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे, राईट? तुमच्या आत्ता ज्या सिच्युएशनमध्ये आहात त्याच्यापेक्षा चांगला आणि बेटर काहीतरी तुमच्या लाईफमध्ये चेंजेस येतो आहे आणि तो हॅपी राहणार आहे, बिग मोठा पण राहणार आहे तुमच्यासाठी लाईफसाठी. ओके, कम्युनिकेशन क्लिअरली, काही गोष्टी असतील तर क्लिअर करा, काही गोष्टी मनामध्ये ठेवू नका. क क्लिअर जेवढ्या गोष्टी करता येईल तेवढ्या करा. सिक्रेट ठेवू नका मनामध्ये, राईट? सिक्रेट ठेवल्या तर बऱ्याच गोष्टी लांबल्या जातात, मग ते एक शंका वाढत राहते आपल्या मनामध्ये, आपल्या पार्टनरविषयी किंवा समोरच्या विषयी किंवा कोणाही विषयी. तर गोष्टी क्लिअर करत चला. जेवढं क्लिअर कम्युनिकेशन कराल तितकं चांगलं आहे तुमच्यासाठी. जितका संवाद तुम्हाला स्पष्टपणे साधता येईल तुमच्या समोरच्या व्यक्तीशी, तो कोणीही असू दे, तुमच्या घरातला किंवा तुमचा ऑफिस वर्कमध्ये जे कोणी तुमच्यासोबत असेल त्यांच्यासोबत कम्युनिकेशन क्लिअरली जितकं होईल तितकं कर करण्याचा प्रयत्न करा, ते तुमच्यासाठी खूप बेटर आहे. ओके, समोरच्यासाठी नसेल तरी चालेल पण तुमच्यासाठी खूप बेटर आहे असं एंजल तुम्हाला स्व सर सांगतात. तुमचा असा स्वभाव असेल की बऱ्याच गोष्टी क्लिअर करत नाही, मग तेच त्याच मनामध्ये ठेवता. क्लिअर करा त्या गोष्टी, राईट? जेवढं कम्युनिकेशन आणि जेवढं संवाद स्पष्ट होईल तेवढ्या गोष्टी छान होतील तुमच्यासाठी, राईट? आत्ताचे सध्याची करंट एनर्जीज तुमच्या आपण चेक केला, करंट एनर्जीज हे आहेत. हा मेसेज, हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. आणि कोणाकोणाला राशीविषयी माहि माहिती हवी होती की राशी वगैरे, तर तुम्हाला जर हवं असेल तर मला राशीविषयी पण तुम्हाला जर कोणाला तुमच्या राशीविषयी काय विचारायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून ठेवा, मी बघते. जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी जेवढं शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते तेवढं मी नक्की करेन. ओके, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी बघते मग. Okay, right, thank you.